नमस्कार, welcome in Ooty. तुम्हाला चहाबद्दल जाणून घ्यायचं आहे का? चला, आज तुम्हाला मी चहाच्या मळ्यातच घेऊन आली आहे. माझ्या मागे बघा, उटीचे सुंदर चहाचे मळे दिसतात आहे. आहे ना सुंदर? तर चहा हा सगळ्यांच्या आवडीचा आहे. खरं तर इंग्रजांनी हा चहा आपल्या इंडियात आणलेला आहे आणि आपण मात्र तो इंडियन पद्धतीने करून पितो आणि मग त्याचा आपल्याला त्रास होतो. तर या चहाचे असे छोटे छोटे झुडपं असतात आणि या चहाची पानं, फुलं, देठ ह्या सगळ्यांचा वापर चहामध्ये केला जातो. चहापत्तीमध्ये हे सगळं असतं. पण हा चहा कसा बनवायचा हे तुम्हाला माहिती आहे का? तर चहा बनवताना आधी चहा उकळून तो गाळून घ्यायचा असतो, त्याचं डिकॉक्शन तयार करायचं असतं, ते वेगळं ठेवायचं आणि जेव्हा तुम्हाला चहा हवा असेल तेव्हा त्याच्यामध्ये दूध घालून नंतर तो आपण गरम गरम घ्यायचा असतो. चहामध्ये चहा उकळताना जर दूध घातलं तर मग मात्र आपल्याला ॲसिडिटी होण्याची शक्यता असते, कारण चहामध्ये टॅनिन हे खूप प्रमाणात असतं. म्हणून चहा करताना ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा. चहा उपाशीपोटी घेऊ नका आणि चहासोबत दूध उकळू नका, म्हणजे तुम्हाला ॲसिडिटी होणार नाही.